चला आज आम्ही जातो बागेत फेरफटको मारत, आंबे भेटतात काय बघता. एक जणच हाव या आमचा गोमू
अरे जा जा पुढे जा. काय
गोमू
अरे तो काय पण बोलतोय, तुझ्या आता वाट लावणार तुझी व्हिडिओ टाकून.
पैकी दोघं ए काहीतरी बोल नको. ए, तो दाखव ना.
अरे गेला तो तिकडे.
तो दाखव ना.
अरे इकडे ये.
कसे घाबरतात बघा. गावात कधी बैलाक बघा बघितले नाही तशा करतात.
अरे ये इकडे.
अगो ये खाली.
पहिल्यांसारखी माणसं नाही आता राहिली.
पहिल्यांदा सगळे असायचे, कामं करायची, शेतीच्या कामासाठी रस्ते साफ करायचे.
भीती वाटायची.
कोण आहे रे?
माकडच माकड. <laughs>
होय वांदर आहेत, वांदर वांदरच आहेत. भाजावळीसाठी रस्ते साफ असायचे पहिल्यांदा, सगळे सगळ्या पातेरा उचलून न्यायचे ना. हे बघ रातांबा खाली बघ किती खाऊन टाकलेले आहेत.
मग
हे पण आपण खाली टाकलेले जाऊन विकायचो. कोकम बघ, कोकम. दमक झाला. अजून अख्खी घाटी चढूची. वर जाऊ नाही म्हटलं तरी वीस मिनिटं लागतात, त्याच्यात दोन घाटी हे लागतात, जाईपर्यंत जीव जाता.
अजून पण पाहिजे होते.
पण एकदा का वर पोचला की समाधान वाटतं मग. आंबे बघून, जांबी बघून, करणा बघून, गावात असलेली स्वतःची बाग बघून. बाकी काय राहिलं नाही आता, जमनी बिमनी गेली सगळे.
अरे हे टाकतो काय लाईक बीक भेटायची ना कमेंट बिमेंट
तू करत नाहीस, तू फक्त व्हिडिओ बघतोस, तू करू खवास ना.
विचारतो ते टाकतो
पूर्वी आम्ही हय भात शेती करायचो, तर आजोबा गेले, शेती बंद झाली.
नाही.
एका खोताचो फणस म्हणतात, खोताचो फणस. एक तो बघ फणस पिकलेलो हा, पिकोन कुसोन पण गेलो तो वर शेडा गे का
जा काय जा काढ जा. हे चांगलं वाटतं जुनावलेलं
जुनावलो काळ पडलो तो.
कायच नाही पडले.
मग काय कुसलो जरा लांब नाही. आणि बघ पूर्वी आम्ही हय शेती करायचो, मजा यायची, जास्त मजा यायची ती लावणे का चिखलात नाचत. आम्ही लहान ना तेव्हा. गेले ते दिवस, राहिले ते फक्त आठवणी.
आता युट्यूब वर टाकून सांगायचं सगळ्यांना.
हम्म मग आजकाल ताच झाला, सगळे युट्यूबवर बघतात आणि समाधान मानतात.
कोकण
हा कोकण साखर आंबो काही धरत नाही, पण आपलं हे का साखरे आंबो म्हणतात, कारण ह्याच्या गणित कसा हिरवा आंबो म्हणजे कच्चा आंबो पण ह्याचं गोड लागता. खै काय हत बारके, मोठा आंबो नाही एखादो पाडण्यासारखो.
साखर नाही आंबो एक.
मेन वांदर वाट लावतात, नाहीतर काय सगळा टिकला असता. पूर्वी माणसांच्या भीतीन वांदर एवढे यायचे नाही, पण आता माणसात नाही रावली तर वांदर वाढले. ही लागली पहिली पहिली पांद लागली, ह्याच्यावरती अजून पांदा सेवन्टी एटी डिग्री वर चढूचा लागतं खरं. हे एक आमची रतांबीन होती, हा की नाही काय माहिती. ही मुंबईची माकडा बघा, गावात केली आहेत मुंबईची माकडा, मुंबईची वांदरा म्हणू खवा. हा रतांबीन हा, अरे वा, रातांबे पिकलेले पण हत. बायको खावे होते दोन काढूया. या हे बघा, हे बघा, तो खाऊ नको. ह्याच्यापासून कोकम बनता. हे बघा रातांबीन धरलेली आहे मस्त.
स्वतःच रूम हा म्हटलं
ही दुसरी पान चालू झाली, पाय वाट बघा कशी मस्त वाटता.
काय करू नको. आपला येऊचा कधी कधी चालतो.
ही जरा
व्हिडिओ चालू आहे.
भारी जाता चढूक.
भारी आहे.
ही बघा सेवन्टी डिग्री तरी वर चढूचा,
हो बाबा, माझं काय नाही. नाही गेला
बाकी काय नाही. हे दोन घाटे भारी पडतात वर योग. गावच्या माणसांना कशी सवय झालेली आहे, त्यांना काय वाटत नाही.
करून काय म्हटलं की संध्यापर्यंत नकोच होत. लावत आमचं खायचा काय माहिती का सगळं.
माझी आता सवय मोडली.
सवय सवय सगळ्यांचीच गेली. मुंबईत गेल्या आणि तब्येती सगळ्यांची बिघडली, सगळ्यांची पोटा पुढे येली, बीपीचो त्रास चालू झालो, वाताचो त्रास चालू झालो. पहिला कसा घरातले जमिनी शेणाने सारवलेले असायचे ना, वाताचा त्रास नाही व्हायचो कधी. आता सगळ्यांच्या घरात लादी आहे. विकास झालो, सोयी सुविधा वाढल्या मुंबईत, पण तब्येती बिघडले. आता खरी गरज आहे लोकांनी परत गावाकडे वळूक हवा. निदान पन्नासशी उलटलेले तरी येऊक हवे, तर गावा संपतील. चला डायरेक्ट बागेत भेटूया आता. बागेच्या जवळ पोचला आता. हे करंदिनीची झाडी आहेत, तर बघूया करंदा तरी नशिबात हत काय. मागे होळी गेलेलो तेव्हा धरलेली, पण त्या चटणी करूच वेळ नाही गावलो. तर बघूया पिकलेली तरी. आवाज येताना याच्या आवाजावर पिकतात असं म्हणतात. बघूया आता. दम लागलो वर येईपर्यंत. हे बघा करंदा दिसूक लागली हत, आणि पिकोची काय हा एक दोन हत पिकलेली. हे बघा पिकले आहेत पिकले आहेत, येवा ठुसा ठुसा.
सुरेखा ते येऊ हवी, सुरेखा तेच सांगतो ना.
सुरेखा ते येणार.
काटो गेला पायाखाली. होय, एक दोन एक दोनच होतोय. गावदेवी म्हणतात ना.
हम्म बाग जवळ आलेली हा. अशा प्रकारे करंदा भेटली, रातांब खाऊन झालो. आता आंबे भेटले तर आंबे खाऊन जाऊया.
कशी दररोजची येता जातात नाही.
ही आमची बाग चालू झाली आहे.
हे आता चालूच.
बघा आंबे काढायचं काम चालू आहे, घरान काढतात असे. कोकणचा सोना. वो पायरी निकाला क्या? पायरी का निकाला?
पायरी तयार नहीं है.
किती यावर्षी बाग चांगली धरली आहे.
काजू आहेत वरती लावताना थोडे थोडे.
हे बघा काजू हाय ते भाऊ काका येते तेव्हा कापू काढूया. हे बघा उद्घाटन झालेला. तर आमचं कसं बाग दुसऱ्याक दिलेली, आपण आम्ही झाडावरचे घेऊ नाही शकत, पडलेले घेतो पिकलेले. सकाळपासून भरपूर खाऊन झाले तसे. कलमांसोबत ती जांभेची झाडं पण हत, वरच्या कोपऱ्यात रतांबे पण हत, दोन तीन रता रतांबीची झाडं आहेत. ही वरची साईड काढून झालेली आहे वाटतं. हा ह्यो पायरी आ, पायरीची दोन झाडं आहेत.
काय नाही. काजू चांग
हे ह्या झाड जास्त धरलेला दिसत नाही.
चांगले नाही तुम्ही विकून बोलता ना
काय म्हणतं काय गो काय म्हणतं
हं? ते बुरके चांगलेवाले घेऊन विकून विकून येतात ना.
द हा ते नेऊन विकतात.
ते पण मस्त
पिकलेला तो उद्या पडेल. हे बघा
पडत आहे. हे डागावलेले आहे बघ, तो कोण हे करणार.
डाग आलेला. चला हे काढायचे आहेत, ते तयार नाही झालेत ना, ते एक राऊंड मारणार नंतर. तयार झालेले काढून विकतात. हे बघा आंबे बघा, आंबे नुसते आंबे. ही सगळी आजोबांची कृपा, आजोबांची, त्यांच्या आधीच्या पिढीची. त्याच्यानंतरच्या पिढीने अजून तरी गावासाठी काही केलेलं नाही हा. सगळे मुंबईत गेलेले आहेत. अजून एक भेटलो. असे आंबे कळून येतात मस्त. एके वर्षी आंबे कवळून कवळून मस्त तीन चार किलो वजन कमी झालेला. मजा येतं पण. धर हे बघ या पायरीचा झाड, हे पायरीचे आंबे. हे कपन लय रेट हा मुंबईत तसो. आम्ही आजोबा होते तेव्हा द्यायचं नाव द्यायचे नाही, पण आता दोन वर्षासाठी दिलेले आहेत. आता पुढच्या वर्षी बघू, पुढच्या वर्षी काय विचार नाही आहे देवची. स्वतः करून पण भारीच हा, इन्व्हेस्टमेंट जास्त. गावात माणसं हवी, गावात माणसं भेटत नाही. आता हे सगळे कामगार येलेले आहेत, ते सगळे बाहेरचे. अरे वा वा वा, नशीब चांगला. पायरी पायरी पिकलेलं पायरी एक नंबर. बाबू पिक्का पायरी आंबा बघ. तो बघ अजून एक आहे, ये तिथे पुढे आहे त्या मुद्द्यात आहे बघ. हे बघा जबरदस्त पायरीची टेस्ट भारी. काय काय लोकांना हापूसपेक्षा पायरीच आवडतो.
खाल्लेला आहे. अरे बापरे, खाल्लेला आहे. ताई जर पायरी आहे. रातांबीन धरलेली आहे की पिकली आहेत.
हा धरली, जास्त नाही आहे, बारीक आहे, जास्त नाही, थोडी थोडी.
पहिल्यांदा मे महिन्यात हीच कामा, आंबे आणा, जांबी आणा, फणस आणा. तिकडे आमचं फणस पण आहे. रातांबीन आणा, रातांबे आणून ती कापायची, त्याची फोडा करायची. सगळ्या झाडाखाली बघतास ना, कळलं नाही तर दोन चार घेऊन पळाला घरात. जांबी खै खै हत, खै खै नाही येत. सगळे एका झाडाखाली नको असे. मी खालनं येते, तुम्ही वर नाही वा. घामटो निघालो वर. माकाच काय ते भेटतात, या दोघांका काय भेटतच नाही. हा अजून एक भेटलो, हे बघा, एक नंबर तयार आंबा, एक नंबर. कौंडाळ म्हणतात का, कौंडाळ. कॅमेरा धरूची मारा मारा परत दाखवतोय व्यवस्थित. यो बघा, दिसलो. हे बघा, हे दोन चेसलेले भेटले. याची लोणच्याक घेऊन जातो रात्री जेवणाक जरा चव येत. जेवण तसं चांगलंच लागतं गावचा. दोन चार खास जास्त जातात. हे कसा गावच्या सारखा नाही, मुंबईच्या सारखा नाही, सॉरी. ह्याच खाव खावा, ताच खाव खावा, हे काय पण खावा, सगळं जिरता. हा फणस फणस बघा घडान धरले आहेत. ताई खयस गेली वाटतं पुढे. बघा बापरे, फणस बघा एक घडान धरलेले आहेत सगळे घडान. हे बघा, हा सगळा कोकण कोकणातला सोना. नुसते फणस हवे तेवढे. पिकलो आहे काय बघूया. फणस काय नाही पिकलेले, हे पावसाळ्यापर्यंत पिकतील मग असं वाटतं. तर दोघं आली आहेत, आंबे काय जास्त कवळीत नाही आहेत, नुसते धावतात पुढे. झाडाकडनं लक्ष देऊ हवा ना. वारं येलो ना की पिकलेले आंबे गळून पडून जातात. पिकलेले खाली पडलेले आंबे कोण विकत घेत नाही. काय आमची आजी मस्त साठा घालता, आम्ही पोटभर खाता. गेल्या वर्षी एवढे आंबे इले नव्हते तर काय आमका आंबे मिळालेले नाही, पण यावर्षी तर गो सावकाश. ही बोंडा बघा काय, जांबी कोणी काढून दिला आणि बोंडांची जांबी घेऊन गेल्या आणि बोंडा तशीच ठेवला नाही ते बघा. हे आता काय बोलायचं, या माणसांचीच कामं. आपण वांदरांका पण किती गाळी घालायची, या खायचे तरी माणसानंच केलेलं काम. अरे बागवाल्यांनी पण केलं नाही असं त्यांना सांगून आता समजणार नाही. जांबी हात लावू नको सांगितलेला तरी पण. हा विनोद नहीं आया क्या?
नहीं आया.
कभी आएगा वो अभी?
परसों आया था.
हां, हे बघा, हे बागेतले कामगार आहेत, सॉर्टिंग करतायत आंब्यांची.
अब दूसरे दूसरे जगह गया.
दूसरे बाग में क्या है
हाँ.
मामा? इधर फिर भी कितना निकलता है माल, कितना पेटी
और
अपने बगीचे में?
निकलता है पच्चीस, कभी चालीस, पैंतीस.
पेटी?
पेटी नहीं, क्रेट.
क्रेट क्रेट
अच्छा, क्रेट. और एक क्रेट में कितना आता है?
एक क्रेट नहीं, अब दो पेटी हो भान्जा, एक क्रेटमा दुई पेटी हुन्छ नि, डेढ डेढ पेटी होता है.
फळावरती अवलंबून असते.
हां, तुम्ही जैतापूरचे की मग इथले विनोदचे?
फार मोठी साईज नाही. हे काकाच आहे.
हम्म.
अच्छा, काल त्यांनी मुंबईला पेट्या पाठवलेल्या ना परवा, घाटकोपर घडशी, घडी नाही काय ते
हाँ, पटाया पटाया.
गडवी.
घडवी, घडवी, हरी घडवी. परवाच जाऊन घेऊन आलो ते आंबे मस्त होते.
मिळाली.
आपल्याच बागेतले होते की बाहेरचे होते?
हाय आपल्याकडचे पण मस्त आंबा एक नंबर.
हां, आंबा एक नंबर. मी आहे ना रत्नागिरीच्या माझ्या मित्राने मला दोन डझन दिलेले खायला, पचपचीत,
हाँ.
काय नाही काय नाही.
काहीच नाही. आपल्याकडचे साखरेपेक्षा गोड, जबरदस्त.
त्यांचं कसं आहे, हा गिऱ्हाईकांना असं हे करत नाही, स्वतः सांगणार लोक तर हा आयला आता मी दोन हातात
नाही नाही नाही, हां, त्याला विचारलं मी, तो बोलला काहीतरी दहा वर्ष हे लोक म्हणजे तुम्ही लोक आंबे विकता त्याला म्हणून.
हम्म.
सगळं ते बाजारपेठच आहे ना आंब्याची.
एकच त्याने पकडून ठेवलं गडवी. गडवी त्याने एकच ठेवलं मस्त.
हां, नाही माणूस चांगला आहे, बोलायला पण चांगला होता.
हो हो हो.
यावर्षी बाग चांगली आली, गेल्या वर्षी एवढी नव्हती आली.
नहीं, अच्छा.
हम्म.
अजून एक दोन वेळा होईल.
होईल ना?
हाँ, दो बार, हाँ, दो बार होगा.
तुम्ही गेले की मग आम्हाला भेटतात एक दोन पेटी, कुठे लपलेले असतील ते.
हम्म, हम्म, हम्म.
मजा आली बऱ्याच वर्षांनी. बऱ्याच काय, मी तर दरवर्षी येत आहे म्हणा. हे बघ, दोन त्यांनी फांदीच तोडून टाकलेली होती थंय, हिरवे भेटले.
हिरवे कांदे
हा बरं आलं, हिरवे जरा संध्याकाळी कापूया, मीठ मसाला लावून खाऊ होत ना. एवढे हिरवे काही आणलंस?
हे काय इथं होते किती ब टाकून ठेवले त्याने.
चाल कोवळे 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 फेकून देतात वाटतं, मग काढतातच कशा, तयार होऊ देवा.
किती होते तुला
चला व्हिडिओला मोठं होता. आता एक काम करतोय, तुमका फणसाचं झाड दाखवतोय. कोवळे ते उचलू नका, म्हणतील तुम्ही काढलास म्हणून. कोवळे आहेत ना ते हिरवे उचलत असते, जास्त उचलू नका, वजन कशाक नाही तर घरात नेऊन लोण.
मग काय करू? आमटी घालू का मग?
आजी घालणार काय पण? आजी म्हणत नाही तसं आणून माझ्या गळ्यात टाकला तर करा काय तर तुम्ही. आमचं दादू नाही ना तर आमचं दादू या फणसावर चढता मस्त. अरे वा वा वा, चल मुदतच एक तयार झालेलं फणस हा. हे बघा किती धरलाय बघा, जबरदस्त. हा कापा फणस आहे, खायला एक नंबर आहे चवीला. आता हा मुदतला एक आलोच आहे तर घेऊन जाऊया. नीट पकड, सुरी दे तू
पिकलेले पण होते का? पिकलेले नाही.
नीट बघ काय आधी येतंय काय. एक आलो तर घेऊन जाऊया.
काळोख येतोय.
ताई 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 एक काम कर, तिथं चीक पुस आधी पानान लवकर लवकर लवकर. याचं चीक डेंजर लय. किती पानं काढलंस?
त्याचं काय झालं पाण्यात काय आपली
साफ करा नाही तर आंबे खाऊक भेटणार नाही.
आंबे हय खाता कोण माका नको.
चीक बघा किती येतो तो. खाऊया जरा दोन तरी. तिला वाटा एवढे
भूल नको काय काय पाणी आहे
झाडावरचे ते काय आहे करे
जाऊ दे का
असं त्याचं चीक काढायचं.
भाई लावू तो काही तर
हम्म चीक पुसून काढायचं नाही तर तो भाई भाई होते तेव्हा मजा होती आमची.
असं काढायचं वर चढून तेव्हा
आता काय भाई गेले, सगळं संपली मजा.
ह्यो चवळ होतो नाही मोठो, ह्यो पण चवळ होतो
जवळच्या जवळ भेटलो चांगलो. आता कोवळं नको असून ते म्हणजे झाला. ही ठेवूया, बघूया पिकता काय दोन दिवसात. पिकलो तर का ठीक, नाही तर मग काय भाजी करूया.
समजत नाही ना
हे मुंबईत घेऊन गेलेले आता शिमग्याक नाही गेलेले तेव्हा.
ह्याच्यातलं.
हा ह्याच्यातलं मोठंच होतो, पिकलोच नाही, भाजी करून खाऊक लागला आमका. ही बाजूची बघा ती साखर करायची.
साखर करायच्या जागेत नाही जाऊ शकत.
आपली बिटकी नाही धरली, खालची धरली आहे.
धरली आहे.
तो वरती बघ पिकलेले आहेत बघ.
हा ती काय कुठे आहेत?
ते काय
फणस म्हणतात.
त्याला पिकली हो ना, त्याला पिकलेलं कुठे दिसली. मग काय
ते
मोठं वर बघ किती मोठं मोठं.
करू काय काढायला?
मग ठीक आहे, तो पिकलेला तिकडे त्या
तो बघ
पण एवढ्या
कोपऱ्यावर बघ.
पडूनच जातो बाबा.
नेणार काय? अजून एक काढू काय बाबू?
एक काढ अजून
घेशील?
ताई गे.
बाबा.
मग तू पिशवी घेशील?
हा
एक एक घेवा कायचा झेपणार नाही सगळं नेऊ.
हे एकच बाजार नको पण ते आत येईल तेव्हा बघू.
आता कशी मिळेल?
आई
फाटी आणू पाहिजे.
संकेत संकेतच्या घरे पण तळायचे. अरे वर बघ ना कसले आहेत ते, कोणतरी एक हाणूक लागत चढणार वर.
चाल म्हणतोय ना दरवर्षी धरते पण त्या हा कोण काढू का?
तिथून उतरून उतरून काढूक लागेल. दे चला.
पिकलेले आहे मस्त.
साखरेपेक्षा गोड आंबे आहे इथला. मी मित्राच्या इथला खाल्लेला रत्नागिरीचा मजा नाही.
बघ आधी चांगला आहे बाबा, चांगला आहे.
हे बघा दे ते एक नंबर. हम्म गावच्या आंब्याला तोड नाही, खास करून राजापूर.
म्हणतो
कुठून हे करू ना.
ते चालवलं चालवलं.
तिथे पुढे जमवले ते घेऊया. केवढूसा आंबा भेटला बघा, पिक्का आहे मस्त, खायला चांगलं लागेल गोड. बेटकीसारखाच दिसतोय.
आंबट गोड आहे बाबा.
पाच वाजते आहे की नाही?
असं होतं. मी पण त्यात विचारलं.
पूर्वीसारखी माणुसकी आता गावाला पण नाही राहिली.
आहे ना, आजी घाबरते ना तिला.
आता तुम्हाला आवाज येत नसेल पण स्पीकरवरून जे आमच्या पलीकडे एक गाव आहे गोवळ, तिथून लग्नाची गाणी ऐकू येतात.
गावात नाही जायचं.
ते ऐकल्यावर एकदम जुने दिवस आठवतात बालपणीचे. काय सुंदर दिवस होते ते. तसे दिवस परत भेटणं आता मुश्किलच आहे. लोक सगळे पैशाच्या मागे पागल झालेत. जो तो उठतो सुटतो मुंबईला जातोय. काहीतरी चमत्कार व्हायला पाहिजे, लोक गावाकडे वळली पाहिजेत सगळे. मला स्वतःला यायचं आहे, गावाला रोजगार नाही, त्यामुळे सगळे लोक मुंबईला स्थायिक झालेले आहेत. गावाला फक्त सगळे म्हातारे कोतारे. काहीतरी करायला लागेल जबरदस्त. चला पण ना खाली आला बाबा फायनली. वर जाताना जीव जाता, खाली येऊ काय वाटत नाही. ह्यो एक फणस आणलेला आणि हे हे एवढे आंबे आणलेले, हे बघा.
दोन तास गेले वर जाऊन खाली येऊ, पण मजा येता.
अजून काय
आता अजून तसे बागेत आंबे भरपूर आहेत, जोपर्यंत तो काढून नेत नाही तोपर्यंत आपल्या पिके पडलेले भेटत राहणार. तर आमची तशी मजा, आम्ही अजून दहा दिवस हाव आहे. आता फक्त याकच मेहनतीचा काम आहे, सकाळी सहा वाजता उठून जायचा, नाही तर मग गोरवा खाऊन टाकतात. गोरवा काही ठेवत नाही, विषय तो आहे का. अजून दहा एक दिवसामध्ये संपतील ते आंबे काढून. नंतर मग काही काही लपलेले असेल ते आमची आत्या येऊन घेऊन जाईल.
बाबाची बाबाची थांबी.
काय माहिती ते बाबा कुडतात की आजी कुडतात.
चला, घर जवळ येतंय आता. तो ना माया का झाले काढून की अजून बाकी आहेत?
थोडंसं होत खालचं खालचं.
रतांबे बघा, ही तुमची रतांबी
नाही ते गावाची.
गावातली?
हो, या खाली गावाला.
हा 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 हा. चला, दोघी भावंड गेली पुढे, मी राहिलो तिथे काकाशी बोलत. आपण पण जाऊया आता घरी. तिथे इथे पण एक रायवळी आंबा आहे, दाखवतो थांबा, पण आता धरत नाही तो. पूर्वी म्हणजे बापरे कचऱ्यासारखे आंबे. हा, एवढं मोठं झाड आहे, आंबा दिसत नाही वर. हा पहिले आम्ही इथे जेव्हा आमच्याकडे एक गुरं होती, शेती करायचो त्यावेळेला गुरांना असं वर सोडायला यायचो. पावसाळ्याचे दिवस असायचे आणि त्यावेळेला तो आंबा नेमका पिकायचा आणि पडायचे. सकाळी येऊन गुरांची पण मजा आणि आमची पण मजा. तर हा आपण बनवलेला बागेतल्या फेरफटक्याचा जंगलातला व्हिडिओ मस्त. I hope की तुम्हा सगळ्यांना आवडला असेलच. आपलं वड इलो हक्काचं ठिकाण, रेंज येता. तर गावात माणसं कमी नाही तर पहिले हे जेव्हा आम्ही लहान होतो दिवसभर हयच पडलेले असायचो कायम. लपाछपी खेळ, पकडापकडी खेळ, क्रिकेट खेळ, झोपक पण दुपारचे आम्ही हयच यायचो. आता आजी हेंका ओरडत. <laughs> मागच्या दरवाजान जायचं ते पुढच्या दरवाजान गेले आहेत दोघा जण. चला आता बंद करूया व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच आवडला असेल म्हणा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, हा आमचा घराचा परिसर, हे खाली घर.
इथे घराजवळ एक फणस आहे, धरलेला दिसत नाही एवढा जास्त. ही सगळी जुनी झाडं आहेत, त्यांचं किती आयुष्य राहिलंय काय माहिती. हा आमचा गोठा, हा गोठा, खाली घर, हा घराच्या आसपासचा परिसर. हे सगळं साफ करून ते काहीतरी झाडं लावायची प्लॅनिंग आहे, आता बघूया. चला, हा गोटा कोसळायचा आहे, हा गळतो, तर बघूया माणसं भेटतात का. चला.